चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है. आणखी काही दिवस हे शब्द दररोज तुमच्या कानावर पडणार आहेत. प्रत्येकजण व्रताच्या पावित्र्यात गुंतलेला आहे. नवरात्रीचे महत्त्व सर्वांनाच ज्ञात आहे. सर्व देवींच्या नऊ रूपांची वेगवेगळी व्याख्या करू शकतो. त्यांच्यातच सामावलेले गुण आपल्यात कितपत आहेत हे ताडून पाहू शकतो. देवीच्या रूपांना घाबरून आपण सन्मार्गाने चालू शकतो. त्यांच्यात असलेल्या प्रेमाची शुद्धता आपल्या अंगी भिनावी यासाठी प्रयत्न करू शकतो. देवीच्या दर्शनामागचा हेतू जाणून घ्या. पृथ्वीची मार्गक्रमणा देवीच्या या रूपांच्या नियमानुसारच होते आहे हे नऊ दिवस सांगतात. या दिवसात एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, पण आपण याकडे दुर्लक्ष करतो, ती म्हणजे विभिन्नता. देवीची विविध रूपे आपण जेव्हा जाणून घेतो तेव्हाच आपल्या व्यक्तिमत्वाला आकार येतो. देवी शैलपुत्रीने स्वतःला संपवले, पण आपल्याच नातेवाईकांचा सूड न घेणे हा एक विचार आहे, तर देवी कालीने शत्रूंचा संहार करणे हा दुसरा विचार आहे. एकीकडे देवी लक्ष्मीला धनाचे प्रतीक मानतात, तर तिच्याजवळ उभी असलेली देवी सरस्वती ही विद्येची देवता म्हणून परिचित आहे. देवी गौरी आपल्याला विशालतेचा अनुभव देते, तर आई जगदंबा आपले विश्व विस्तार करण्यासाठी आपल्याला बळ देते. या सर्व विचारांचा आपण आदर केला पाहिजे. विभिन्नतेमध्येच एकतेचे सूत्र जपण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक सण आपल्याला नेहमी हेच सांगत असतो की जात, धर्म, लिंग यांच्या पलीकडे जाऊन एकत्र राहा. ही एकता आपल्या व्रताची कठीण परीक्षा घेतल्याशिवाय शक्यच नाही. हे व्रत आपल्या आत्म्याच्या शुद्धीकरणासाठी केले जाते. वर्षातून दोनदा या व्रतांनी आपण आपली आत्मशुद्धी करतो. आपण आपल्या शरीराबरोबरच आत्म्यालाही जाणून घेतले पाहिजे. प्रत्येक धर्मात अशी व्यवस्था आहे. नवरात्रीच्या बारकाईने अभ्यास करा. या सर्वातून तावून सुखावून निघाल्यानंतर आपण मनात द्वेष, सुडाची भावना शिल्लक राहिली, दुबळ्यांना दुःख देण्याचा विचार करत असाल तर नवरात्र म्हणजे काय हे तुम्हाला पुरते कळलेच नाही. या सर्व दिवसात धर्म आणि अधर्म यामध्ये रोज एक लक्ष्मण रेषा आखली जाते. रोज स्वतःकडे पहा आणि या विशिष्ट दिवसात आपले विचार हे धर्माच्या बाजूने आहेत का अधर्माच्या हे तोडून पाहण्याचा प्रयत्न करा. अधर्म कोणता हे जाणून घेण्याचा प्रयत्न करा. नऊ दिवसानंतर येणारा दहावा दिवस अधर्मासाठी सर्व वाईट कामांचा प्रमुख मानला गेला आहे. ज्याचा आपल्याला वध करायचा आहे तो आहे अहंकार. जर तुम्ही हे नवरात्रीचे व्रत केले असल्यास आणि तुम्ही आत्म्याचा शुद्ध करण्याचा प्रयत्न करत असाल तर अशा अहंकाराला तुम्ही आसपासही फिरकू देऊ नका. नवरात्रीचे हे दिवस स्वतःला शुद्ध, पवित्र, प्रेमळ माणूस आणि धाडसी व्यक्ती घडवण्याची ही सात दिवसांची कार्यशाळा आहे. सणाच्या या दिवसात प्रत्येक देवीच्या आशीर्वादासह त्यांचे चरित्रगुण स्वतःमध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न करा. देवीचे दर्शन घेणे म्हणजेच तिच्या लेकरांचे आयुष्य सदैव आनंदी असणे होय.